नमस्कार. आता जानकीला समजलेलं असतं की नाना हे पनवेलला आहेत, म्हणून जानकी आणि अवंतिका हे दोघेही पनवेलला नानांना शोधण्यासाठी निघालेले असतात. आता सौमित्र हा ऋषिकेशला घेऊन घरी येतो आणि घरीही जानकी नसते. तेव्हा लगेच ऋषिकेश जानकीला फोन करतो आणि म्हणतो, जानकी कुठे आहेस तू? तेव्हा जानकी म्हणते, मी इकडे पनवेलला आली आहे नानांना शोधायला. ऋषिकेश म्हणतो, अगं पण तुला कसं कळलं नाना पनवेलला आहेत ते? तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश मी तुम्हाला नंतर सांगते. फोन ठेवल्यावर ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, ज्या अर्थी महिपतने सयाजीला मदत केली त्या अर्थी सयाजीला महिपतसुद्धा मदत करणार, म्हणूनच आपल्या नानांना सयाजीच्या सांगण्यावरून महिपतने तर किडनॅप केलं नसेल ना, म्हणूनच ते पनवेलमध्ये आहेत असं आता जानकीला समजलं आहे. सौमित्र चल आपण सुद्धा त्या दोघींच्या मदतीसाठी पनवेलला गेलं पाहिजे नानांना वाचवायला. तर आता सौमित्र आणि ऋषिकेशसुद्धा निघतात. तर इकडे आता जानकी आणि अवंतिका त्या पत्त्यावर नानांना शोधत शोधत आलेले असतात. तर आतून त्यांना कसला तरी आवाज येतो, म्हणून ते दरवाजा उघडून बघतात तर आतमध्ये कोण नसतं. तर तिथे एक धागा लटकत असतो. अवंतिका म्हणते, वहिनी हा बघा नानांचा धागा. तेव्हा जानकी बघते तर म्हणते, हो हा तर नानांच्या हातामध्ये धागा होता. आता हा नानांचा धागा आपल्याला मिळाला आहे, लवकरच आपल्याला आता नाना देखील सापडतील, आपण इथेच कुठेतरी शोधलं पाहिजे. तर त्या इकडे तिकडे बघत असतात. तर इकडे त्यांना स्टोअररूममध्ये सयाजी हा लपलेला दिसतो. तेव्हा आता जानकी आणि अवंतिका सयाजीला बघतात तिथे आणि त्यांना धक्काच बसतो. सयाजी घाबरलेला असतो. अवंतिका आणि जानकी जाऊन सयाजीला चांगलंच तुडतुड तुडवतात. आता मात्र सयाजीची पळताभुई थोडी झालेली असते. आता जानकी आणि अवंतिका त्याच्याकडून नानांचा शेवटी पत्ता वधवून घेतात आणि ते नानांच्या त्या परत दुसऱ्या पत्त्यावर येतात आणि तिथे त्यांना नाना सापडतात. आता त्या नानांना घेऊन निघालेले असतात. तेवढ्यात तिथे ऋषिकेश आणि सौमित्र त्याच्या मदतीसाठी आलेले असतात. आता ऋषिकेश धावत जाऊन आपल्या नानांना मिठी मारतो. नानांना जिवंत बघून ऋषिकेश आणि सौमित्राला खूप बरं वाटतं. तर आता ऋषिकेश विचारतो, जानकी कोणी केलं होतं हे? आपल्या नानांना कोणी किडनॅप केलं होतं? तेव्हा जानकी सांगते, सयाजी विखे पाटील. आता मात्र सयाजीचं नाव घेताच ऋषिकेशच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो म्हणतो, हा माणूस कधी सुधारणार नाही, त्याला किती काही धमक्या द्या तरी हा काही सुधारणार नाही. आता काहीतरी वेगळंच प्लॅन केला पाहिजे, असा की त्याने आपलं नाव जरी रणदिवे असं नाव जरी कोणी बोललं ना तरी तो थरथर कापायला लागला पाहिजे, असंच आता मला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा जानकी म्हणते, जाऊ दे ऋषिकेश, आता आपले नाना आपल्याला भेटले आहेत ना सुखरूप, मग जाऊ दे, नको ती सगळं भांडणं वगैरे, मला कंटाळा आला आता त्या भांडणांचा, बास झाली. आता आपण जरा आपल्या आशीर्वाद बंगल्यामध्ये सुखाने राहूया. आपण गेल्यापासून काहीही कुणाशी नीट बोलता आलं नाही, नुसते एकमेकांच्या कुरघोड्या करण्यातच वेळ गेला आहे. तेव्हा अवंतिका म्हणते, हे सगळं वहिनी ना त्या ऐश्वर्यामुळे होतंय. ऐश्वर्या आपल्या घरात घाण करते, आपलं सुखी कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करते. तर आता जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका म्हणतात, आता तिलासुद्धा धडा शिकवण्याची वेळ आली आहे. तर आता ऐश्वर्याला ही लोकं कसा धडा शिकवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.